18 मे 2025 रविवारचा दिवस. मालाड वेस्ट मधील जनकल्याण नगरच्या सामान्य रुग्णालयात एक महिला जीवाच्या आकांताने ओरडत होती. तिची 2.5 वर्षांची मुलगी झटके आल्यानं बेशुद्ध पडलेली. तिला काय करावं काहीच समजत नव्हतं. ती डॉक्टरांकडे मुलीचा जीव वाचवण्याची विनवणी करते. डॉक्टर मुलीला तपासतात आणि त्यानंतर मृत घोषित करतात. आपली एकुलती एक मुलगी आपल्याला सोडून गेल्याचं कळाल्यानंतर महिला आणखी जोरानं टाहो फोडते. पुढे डॉक्टरांनी मुलीच्या मृतदेहाची तपासणी केल्यानंतर त्यांना तिच्या गुप्तांगावरती रक्ताचे डाग दिसले. डॉक्टर पोलिसांना याची माहिती देतात आणि समोर येतं जगाला हादरवून टाकणारं एक भयान वास्तव. कारण मुलीची आईच तिची वैरी निघते. पण आईने असं काय केलंय, त्या 2.5 वर्षांच्या चिमुरडीसोबत नेमकं काय घडलंय याची सविस्तर माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. मुंबईमध्ये एक भाग आहे मालाड पश्चिम नावाचा. तिथल्या मालवणी कॉलनीत कमला नावाची एक 30 वर्षाची महिला राहते. 4 वर्षांपूर्वी तिचा चंद्रशेखर नावाच्या व्यक्तीसोबत विवाह झालेला, पण अगदी वर्षभरानंतरच तो कमलाला सोडचिठ्ठी देत निघून गेलेला होता. त्यावेळी कमला ही गरोदर होती. नवऱ्यानं सोडल्यानंतर ती मालवणी कॉलनीत आपल्या आईसोबत राहायला आली. तिथे तिने एका गोंडस मुलीला जन्म दिला. कमलाची आई लोकांकडे धुणं भांडी करायची, पण वृद्धपणामुळे तिला आता काही ते जमत नव्हतं. त्यामुळे आईच्या जागेवरती कमलानं धुणं भांडी करण्याचं काम करण्यास सुरुवात केली. काही दिवस व्यवस्थित गेले आणि अशातच तिची ओळख राजू नावाच्या एका मुलाशी झाली. राजू हा मालवणी कॉलनीच्या परिसरातच राहत होता. कमला आणि त्याची ओळख झाल्यानंतर दोघांमध्ये मैत्री झाली. पुढे मैत्रीचं रूपांतर संबंधांमध्ये झालं. 2 वर्षांपूर्वी त्यांच्या अनैतिक संबंधाला सुरुवात झालेली. त्यावेळी कमला ही एका मुलीची आई आणि 28 वर्षांची होती, तर राजू हा अवघा 17 वर्षांचा. पण दोघांनीही वयाच्या पलीकडे जाऊन आपल्यातल्या संबंधाला वाढू दिले. पुढे पाहता पाहता दिवसांमागून दिवस गेले. कमला राजूच्या प्रेमात इतकी पागल झालेली की तिचं तिच्या चिमुरड्या मुलीकडे सुद्धा लक्ष राहिलेलं नव्हतं. तिने राजू 21 वर्षांचा झाल्यानंतर त्याच्याशी विवाह करण्याचा निर्णय घेतलेला होता. 18 मे 2025 रोजी रविवारी रात्री राजू हा कमलाला भेटण्यासाठी तिच्या घरी आला. घरातल्या समोरच्या खोलीत कमलाची वृद्ध आई झोपलेली होती, तर ती आणि तिची 2.5 वर्षांची मुलगी मागच्या खोलीत झोपली होती. मुलगी झोपलेली असताना त्या ठिकाणी कमला आणि राजूने एकमेकांशी लैंगिक संबंध प्रस्थापित केले. पण त्यानंतर राजूच्या डोक्यात एक सैतानी विचार आला. त्याने कमलाकडे तिच्या 2.5 वर्षांच्या मुलीसोबत संबंध ठेवण्याची मागणी केली. कमला त्याच्या प्रेमात इतकी आंधळी झालेली की तिने त्याचा विरोध न करता आपल्या मुलीसोबत संबंध ठेवण्याची परवानगी दिली. राजूने कमलाच्या 2.5 वर्षांच्या मुलीवरती बलात्कार करण्यास सुरुवात केली. त्या चिमुरडीला सहन न झाल्यानं ती तडफडत होती, आपले हात पाय मारत होती. पण कमलाने लगेचच तिचे पाय पकडले. दरम्यान राजू हा तिच्या शरीरावरती चावा घेत होता, पण त्या चिमुरडीला सहन न झाल्यामुळे ती जोरजोरात रडायला लागली. तिचा आवाज दाबण्यासाठी कमलाने तिच्या तोंडावरती उशी ठेवली, ज्यात त्या चिमुरडीचा अक्षरशः मृत्यू झाला.
कमलाला वाटलं की मुलगी बेशुद्ध पडली, त्यामुळे ती मुलीला घेऊन जनकल्याण नगरमध्ये असणाऱ्या सामान्य रुग्णालयामध्ये गेली. तिथे डॉक्टरांसमोर रडण्याचं नाटक करून आपल्या मुलीला फीट आल्यामुळे ती बेशुद्ध पडल्याचा बनाव तिने रचला. पुढे डॉक्टरांनी तिला तात्काळ तपासलं आणि मृत घोषित केलं. पण तिची दयनीय अवस्था पाहून डॉक्टरांना शंका आली, कारण त्यांना तिच्या मानेसह शरीराच्या इतर भागांवरती चावल्याच्या खुणा आणि गुप्तांगावरती रक्ताचे डाग दिसले. संबंधित मुलीवरती बलात्कार झाल्याचा डॉक्टरांचा संशय आणखी पक्का झाला आणि त्यांनी लगेचच पोलिसांना फोन करून बोलावून घेतलं आणि मुलीसोबत घडलेला हा प्रकार सांगितला. डॉक्टरांनी मुलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. या दरम्यान पोलिसांना कमलाच्या वागण्यावरती संशय येत होता. त्यांनी लगेच तिला ताब्यात घेतलं, पण ती काही तोंड उघडण्यास तयार नव्हती. त्यामुळे पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर कमला बोलती झाली. तिने सांगितलं की प्रियकर राजूने आपल्या मुलीवरती बलात्कार केला, ज्यामध्ये आपणही त्याची मदत केली. कमलाने दिलेल्या या कबुलीनं पोलिसांना सुद्धा मोठा धक्का बसला. त्यांनी लगेचच राजूला सुद्धा ताब्यात घेतलं. सध्या दोघंही पोलिसांच्या ताब्यात आहेत. पोलिसांनी त्यांच्यावरती भारतीय दंड संहितेनुसार हत्या आणि बाललैंगिक शोषण विरोधी कायदा अर्थात पोक्सो कायद्याच्या कलम 6, 10 आणि 21 अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पण या घटनेमुळे परिसरात मोठी संतापाची लाट पसरली. एक आई इतक्या खालच्या स्तराला जाऊ शकते हे समोर आले. तर या सगळ्याबद्दल आता तुम्हाला काय वाटतंय? आरोपी आई आणि तिच्या प्रियकराला कोणती शिक्षा द्यायला पाहिजे याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते कॉमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.